भोर मतदारसंघाचे आमदार संग्राम थोपटे यांनी भोर नगरपालिकेच्या माध्यमातून पाच कोटी रुपयांचा निधी विकास कामांसाठी मंजूर करून चार ऑक्टोबर रोजी उद्घाटन केलंय. पण या विकास कामांसाठी हा निधी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून महायुतीने मंजूर करून आणल्याचा गैरसमज करून भोर तालुक्यातील महायुतीमधील सर्व पक्षातील पदाधिकारी यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन आमदार संग्राम थोपटे यांच्यावर आरोपांचा हल्लाबोल केला. पण संग्राम थोपटे यांनी आज प्रतिउत्तर देताना सांगितलंय की या विकास कामांना दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसला मंजुरी मिळाली होती, तरी या नेते मंडळींनी आरोप करताना तारतंत्र ठेवून भानावर राहून माझ्यावर आरोप करावेत. मी जनतेच्या विकासासाठी काम करत असल्यामुळे मला जनतेने सलग तीन वेळा आमदार केलाय. व येणाऱ्या काळात पण जनता तुम्हाला दाखवून देईल की कोण योग्य आणि कोण चुकीचं ते. चला पाहूयात आमदार संग्राम थोपटे प्रेस कॉन्फरन्समध्ये काय बोलतायत.
भोर नगरपालिकेच्या इतिहासामध्ये भोरवासियांनी मागील काही वर्षापूर्वी काँग्रेस पक्षाला एक हाती सत्ता भोर शहरामध्ये त्या ठिकाणी दिली. सतराच्या सतरा नगरसेवक अधिक अठरावा नगराध्यक्ष अशा सर्वच्या सर्व जागा काँग्रेस पक्षाला त्या ठिकाणी एक हाती सत्ता त्या ठिकाणी काम करण्याच्या निमित्तानं भोरवासी जनतेने त्या ठिकाणी दिली. तिथून मागचा काळ असेल किंवा आत्ताचा काळ असेल, या काळामध्ये भोर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी जो आम्ही जाहीरनामा जनतेपुढं प्रसिद्ध केला, प्रत्यक्षात आम्ही सांगितलं, त्यापैकी जी कामं प्राधान्यक्रमानं आणि करणं गरजेचं होतं त्या संदर्भामध्ये गेल्या पाच सात वर्षामध्ये ते काम करण्याचा सर्व नगरसेवक नगराध्यक्ष यांनी प्रयत्न केलेला आहे. आता प्रश्न एवढाच आहे की आज जे काय आरोप त्या ठिकाणी झालेत त्या आरोपामधला मुख्य विषय जर या ठिकाणी तुम्ही आम्ही पाहिला तर गेल्या पंधरा वर्षामध्ये म्हटले लोकप्रतिनिधींनी काहीच काम केलं नाही. आता खरं पंधरा वर्षामध्ये लोकप्रतिनिधी काही काम केलं नाही तर मग पंधरा वर्षामध्ये तुम्हाला बोलायचं का सुचलं नाही हा देखील पहिला प्रश्न आहे. दुसरे सांगतायत की पालकमंत्री महोदयांनी हा निधी दिला, आम्ही मागणी केली त्यामुळं हा निधी मिळाला वगैरे वगैरे बऱ्याचशा गोष्टी त्यांनी त्या ठिकाणी पत्रकार परिषदेत सांगितलं. त्यांनी हेही सांगितलं की आमदारांनी काही दिवसापूर्वी जिल्हाधिकारी कार्यालय पुणे येथे निधी मिळत नसल्याबद्दल आंदोलन केलं. हे खरं आहे, वस्तुस्थिती आहे. मी आंदोलन केलं, माझ्याबरोबर खासदार सुप्रियाताई सुळे असतील, त्याचप्रमाणे पुरंदर हवेलीचे आमदार संजयराव जगताप असतील, त्याचप्रमाणे अशोकरावजी पवार शिरूरचे आमदार असतील, हे होते.
आम्ही जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीनंतर माननीय जिल्हाधिकारी असतील, पालकमंत्री महोदय यांना पत्रव्यवहार केले. तालुक्यातल्या मतदारसंघातल्या विविध कामांच्या संदर्भात त्यांच्याकडे पत्र दिली, परंतु जे काही बुकलेट या मतदारसंघातलं आम्ही सुचवल्यापैकी एकही काम त्या ठिकाणी त्यामध्ये जाणीवपूर्वक घेतलं नसल्याचं निदर्शनास आलं. आणि म्हणून जिल्हाधिकारी महोदयांना आम्ही विचारणा केली. त्यांनी सांगितलं की मी फक्त या समितीचा सचिव आहे, अधिकार सर्व पालकमंत्री महोदयांचा आहे आणि अध्यक्ष या नात्याने त्यांनी तुमच्या कामाला मंजुरी दिलेली नाही अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून खरं तर हे आंदोलन झालं. हे आर्थिक वर्ष जर पाहिलं, ह्याचं नियोजन चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरताच्या विकास कामांचं होतं. जे काल विकास कामांची भूमिपूजन भोर शहरामध्ये आम्ही केली ती तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पामध्ये मंजूर झालेल्या विकास कामाची भूमिपूजन केलेली आहे. मात्र समोरच्या आरोपकर्त्यांनी सांगितलं की एकीकडं आंदोलन करायचं आणि एकीकडं विकास कामांचं भूमिपूजन करायचं. मुळामध्ये हे पदाधिकारी गेले अनेक दिवस राजकारणामध्ये कार्यरत आहेत, म्हणजे राजकारणात काही नवखे नाहीत. नवख्या माणसाची एखादी चूक होऊ शकते, परंतु अर्थसंकल्प त्यांनी काल सांगितलं की म्हणले मी अर्थसंकल्प जिल्हा परिषदला सादर केला आहे आणि त्या अर्थसंकल्पात मला त्याची बऱ्यापैकी माहिती आहे आणि अर्थसंकल्प कोण मंजूर करतो, कसा होतो हे देखील त्यांनी सांगितलं. कदाचित त्यांना हे माहीत नसावं की तुम्ही जो सांगताय तो निधी तेवीस चोवीस या आर्थिक वर्षामधला त्या ठिकाणी अर्थसंकल्पामधला त्या ठिकाणी आहे. आज आम्ही जी मागणी करत होतो चोवीस पंचवीस या सालामध्ये आम्हाला निधी दिल्या न, न, दिल्या नसल्यामुळे त्या संदर्भातल्या आंदोलन आम्ही एक दिवशी त्या ठिकाणी केलं. म्हणजे तेवीस चोवीसचा निधी हा आम्हाला मिळाला हे आम्ही त्यावेळेलाही सांगितलं आणि त्या कामाची आम्ही खरं तर ही भूमिपूजन आज काल या ठिकाणी केलेली आहे. दुसरी काही गोष्टी विशेष करून सांगितल्या पाहिजेत, कारण की भाटघर प्रकल्पग्रस्तांच्याबद्दल काही भूमिपूजन उद्घाटन करण्याचा काही प्रयत्न समोरची विरोधक मंडळी करतायत. त्यांनी सांगितलं की हा निधीसुद्धा आम्ही पालकमंत्र्यांनी आणि मग पुनर्वसन मंत्र्यांनी त्या ठिकाणी मंजूर केला आणि त्याचं श्रेय आता आमदार लाटण्याचा प्रयत्न करतायत. खरं तर मला कीव येते या असल्या विचारांची, कारण की दोन हजार आठ नऊ साली ज्या वेळेला प्रथम मला लोकप्रतिनिधी म्हणून आपल्या मतदारसंघातून प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली त्यावेळेला पहिल्या अधिवेशनामध्ये भाटघर प्रकल्पग्रस्तांचा पुनर्वसनाचा प्रश्न हा आम्ही त्या ठिकाणी मांडला, लक्षवेधीच्या रूपाने मांडला. त्यावेळेला त्या लक्षवेधीला उत्तर देताना माननीय नारायणराव राणे साहेब त्या ठिकाणी पुनर्वसन मंत्री होते. त्यांनी सांगितलं की हा प्रकल्प ब्रिटिशकालीन असल्यामुळं असे राज्यात जवळपास अनेक प्रकल्प आहेत, अशा प्रकल्पांना भूसंपादनाच्या कायद्याप्रमाणे आपल्याला त्याचा मोबदला किंवा पर्यायी जमीन देता येणार नाही.